ही परंपरा होती कारखान्यातली आता जी <laughs> ते बाकीची आवाज सगळं चालत आहे आणि दोषाचं पैसे मिळते ते पुन्हा म्हणून मिळतात ते प्रत्येकाला ठेवा आहे किमान ऊस करी शेतकऱ्याला गरीब पार्टी म्हणून कुठे झक मारतात त्याला ठेवा आहे त्यांच्या मुळे मिळतात नाही मिळत नाही लागवडी सगळं कुठे गेले

खरं तर कसलाही निर्णय झालेला नसताना कांद्यावरची निर्यातबंदी उतरवली अशा प्रकारची अफवा उठवली अनेक राजकीय नेत्यांनी स्वतःची पाठ उप घेतली आणि आपणच हा निर्णय घेऊन यासाठी पाठपुरावा केल्याचा हा मांडला पण प्रत्यक्षामध्ये सरकारनं निर्यातबंदी उतरवलेली नव्हती हे स्पष्ट झालेलं आहे खरं तर सरकारनं निर्यातबंदी करून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा देशाबाहेर गेला तस्करीच्या मार्गाने गेला फायदा फक्त तस्करांचा आणि दलाळांचा झाला ग्राहक आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं तसं झालंच मग हा निर्णय करून सरकारला काय मिळालं हे सरकार शेतकऱ्यांच्यासाठी धोरण राबवत आहे का तस्करांच्यासाठी हे एकदा स्पष्ट होणं गरजेचं आहे उद्याच्याला इस्लामपूर मध्ये कामगार परिषदेचं निवेशन केलं तर सगळ्या सर्व पक्षांना बोलून तर आपल्याला काही निमंत्रित केले का मला माहित नाही असलं काही आलेलं नाही कसली मोठी काय मला माहित बरं आता दिल्लीत आंदोलन चालू आहे शेतकऱ्यांचं त्या संदर्भात काय तुमची प्रतिक्रिया दिल्लीमध्ये शेतकऱ्यांना जाण्यापासून अडवलं जाते या देशामध्ये कसाबसारखे लोक पाकिस्तानातून विनासाहेस या देशामध्ये शिरतात देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये खून कराबा करतात मात्र आपल्याच देशातील शेतकरी न्याय मागण्यासाठी राजधानीत देत असताना ते, ते कुठेतरी अतिरेकी आहेत ते कुठेतरी घुसखोर आहेत असं समजून त्यांच्या रस्त्यामध्ये खेळी टोकले जातात त्यांच्यावर अश्रुद्रळाच्या नळकांड्या फोडल्या जातात रबराच्या गोळ्या गाठल्या जातात एका शेतकऱ्याचा मृत्यू होतो म्हणजे या देशामध्ये शेतकऱ्याला काही किंमत आहे का, का नाही या देशातल्या प्रत्येक माणसाला आपल्या राजधानीमध्ये जाऊन आपली कौप मांडायचा अधिकार आहे मग असं असताना शेतकऱ्याला काढलं जातं बरं असं काय जगा वेगळं मागणं आहे शेतकऱ्याचं जसं असंघटित कामगारांना किमान वेतनाचा कायद्याचं संरक्षण आहे तस शेतकऱ्यांना किमान हमीभावाच्या कायद्याचा संरक्षणाची आवश्यकता आहे ती मागणी घेऊन ते येत आहे ते काय चंद्र सूर्य तारे द्या असं म्हणत नाही सरकार अशा पद्धतीनं जे शेतकऱ्यांच्यावर वर्तन कराले त्याची किंमत त्यांना चुकती करावी लागेल